जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला दाखवते, छोटासा दर्गा आहे मित्रांनो इथं. ते आहे उमरी इकडं आणि इकडं आहे मित्रांनो धारणा हायवे रोड जाते मित्रांनो. इकडं रोडच्या पलीकडं आहे. हे आहे रोड मित्रांनो उमरी जाणारा. इकडे आमची माणसं, छोटीशी पार्टी आहे आमची, चिवडा पार्टी. हे आमचे सॉन्ग मित्रांनो, हे बघा, तयारी चालू आहे फक्त आमचीवाली चिवड्याची. चला, दाखवतो तुम्हाला दर्गा मित्रांनो. हे बघा, उमरीतला आहे चिवडा. आमची छोटीशी पार्टी आहे मित्रांनो. हे बघा, हे आमचे माणसं, एक, दोन, तीन आणि मी तुमचा भाऊ. आता करतोय पार्टी आम्ही छोटीशी चिवडा पार्टी मित्रांनो. 80 रुपयात घे घाल चिवडा, नाही म्हणतल्या. सुपर, एक नंबर मित्रांनो. छान बनवला चिवडा, क्वालिटी आहे मित्रांनो. कधी पण तुम्हाला चिवडा खायचा असेल तर उमरीला यावं लागेल मित्रांनो. एक नंबर फेमस चिवडा आहे उमरीचा.
तिथून हे येते.